मुख्यमंत्री शिंदे यांच्या आदेशानंतर ठाणे शहरातील अनधिकृत हुक्का पार्लर, बार व पबवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच ठाणे मीरा भाईंदरमध्ये देखील बुलडोझर पॅटर्न पाहायला मिळाला आहे. सलग दुसऱ्या दिवशी देखील ही कारवाई सुरूच राहणार आहे. या कारवाई दरम्यान यंदा हातोडा नव्हे तर थेट बुलडोझर प्रशासन अनधिकृत हॉटेल, पबवर फिरवत आहे. याच पार्श्वभूमीवर ठाणे शहरात मुख्यमंत्री शिंदे यांचे बॅनर लावण्यात आले आहेत. या बॅनरवर ड्रग्ज माफियांच्या कर्दनकाळ, महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असा आशय लिखित मुख्यमंत्री शिंदे यांच्या एका हातात हातोडा तर मागील बाजूस जेसीबी दिसून येत आहे. हे बॅनर शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या वतीने ठाण्यातील वर्तकनगर परिसरात लावण्यात आले आहेत. विठुरायांची पंढरी आध्यात्मिक तीर्थक्षेत्र आहे. पंढरीतील टाळ, वीणा, पखवाज, ढोलकी, तबला, हार्मोनियम, तंतुवाद आदींसह विविध भजनी वाद्यांची निर्मिती होते. येथील कलाकार परंपरेने हे काम करत आलेले आहेत. यंदा मात्र आषाढी वारीची तयारी जोशाने सुरू आहे. नव्या पिढीने वारसा जपलेला दिसत आहे. पंढरीतील टाळ, वीणा, पखवाज, तबला आदी वाद्ये जुन्या जाणत्यांनी चालवलेला सांस्कृतिक वारसा नवीन पिढी जपताना दिसत आहे. वाद्य साहित्य बनवताना पंढरीतील चौथी पिढी काम करत आहे. वाद्य बनवण्याचे काम हे एक दिवसाचे नसून तर वाद्य बनवण्यासाठी 3 ते 4 दिवस लागतात. सध्या या कामात नवीन पिढी ही रमल्याचे कारखानदार कोकाटे सांगतात. जिल्ह्यात मागील 8 दिवसांमध्ये 6 डेंग्यू रुग्णांची नोंद जिल्हा आरोग्य विभागाने केली आहे. यामध्ये 21 जून रोजी 2 रुग्ण तर 25 जून रोजी 4 रुग्ण आढळून आल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आवश्यक प्रतिकात्मक उपाययोजना आरोग्य विभागाकडून राबवण्यात येत आहे. फ्लॅव्हिव्हायरस परिवारातील विषाणूमुळे होणारा डेंग्यू ताप हा एडिस इजिप्ती या प्रकाराचा डासाचा मादीपासून पसरतो. हे विषाणू डेंग्यू 1, डेंग्यू 4 अशा 4 उपजाती विभागले आहेत. म्हणूनच एकदा डेंग्यू ताप एका उपजातीच्या विषाणूमुळे होऊन गेला तरी तो दुसऱ्या उपजातीच्या विषाणू परत होऊ शकतो. डेंग्यू ताप असलेल्या रुग्णास डासाची मादी चावल्यास शरीरात तापाचे विषाणू प्रवेश करतात. साधारणतः 8 ते 10 दिवसात पूर्ण वाढ झाल्यावर हा दूषित डास निरोगी व्यक्तीला चावला तर त्यालाही डेंग्यू ताप येऊ शकतो. डेंग्यूच्या विषाणूमुळे प्लेटलेट्स घटतात, त्यामुळे पावसाळ्यात कीटकजन्य आजार होऊ नये यासाठी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे.
सध्या आता हे पावसाळा चालू झालेला आहे, पावसाचं आगमन झालेलं आहे आणि मागील आठवड्यामध्ये आपल्याकडे 6 डेंग्यूचे पेशंट पॉझिटिव्ह आलेले आहेत. ते अमरावती शहर आणि आजूबाजूच्या भागातील आहेत. माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की आता यापुढे डेंग्यूची हे डास वाढू शकतात, पेशंट वाढू शकतात. त्यामुळं पाणीसाठा होऊ नये याची काळजी घ्यावी. विशेषतः पावसाचं पाणी जे डबके साचून राहतात, तसेच आपल्या घरामध्ये जे आडवा बाजूला बसलेल्या वस्तू असतात, जसे की बकेट आहेत, मडके आहेत किंवा टायर आहेत किंवा गच्चीवर खूप ठिकाणी पाणी साठून राहतं आणि त्या ठिकाणी ह्या डेंग्यूच्या डासाची उत्पत्ती होत असते. तर अशा ठिकाणी पाणीसाठा होऊ नये याची प्रत्येक नागरिकांनी काळजी घ्यावी.
राज्यातील विविध सामाजिक कामगार संघटनांसह राजकीय पक्षांकडून विविध भागात स्मार्ट प्रीपेड मीटर योजनेविरोधात आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये महावितरणकडून 27 जूनला सामान्य ग्राहकांकडे हे मीटर लागणार नसल्याचे स्पष्ट केले, परंतु या योजनेबाबत अधिकृत तपशीलवार निर्णय उपलब्ध होईपर्यंत सर्वांनी आंदोलन कायम करण्याचे आवाहन महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेकडून करण्यात आले आहे. महावितरण कंपनीने त्यांना अधिकृत ट्विटरवरून सामान्य ग्राहकांकडे हे मीटर लावणार नसल्याची घोषणा केली, परंतु अधिकृतपणे व तपशीलवार निर्णय नेमका काय घेतला याची कुणालाही माहिती उपलब्ध नाही. त्यामुळे सद्यस्थितीत ही केवळ घोषणा दिसत आहे. त्यामुळे 2 जुलै रोजी होणारे आंदोलन व अधिकृत निर्णय जारी करावा यासाठी मागण्या कार्यक्रम आंदोलनातून सातत्याने चालू ठेवणे आवश्यक असल्याचे संघटनेचे अध्यक्ष प्रताप होगाडे म्हणाले आहे. मामा म्हणजे जिव्हाळ्याचं स्थान, हक्काचे नाते, पण याच नात्यात संतापी व दारूबाज भाच्याने काळीमा फासल्याची ही घटना आहे. पुलगाव येथील टिळक नगरात ती घडली. येथील एका घरी पती पत्नीत भांडण लागले होते. ते सोडवण्यासाठी मामा पोहोचला. मामाचा हस्तक्षेप सहन न झालेल्या भाच्याने मामाला ठोसा लगावला. त्यात मामा गतप्राण झाला. वसंत तुकाराम बांगरे हे 71 वर्षीय गृहस्थ परिवारासह राहतात. रात्री 8च्या सुमारास त्यांचा भाचा आकाश तेटे हा दारू पिऊन घरी आला. पिऊन येताच त्याने पत्नीशी वाद घालणे सुरू केले. तेव्हा त्याचे मामा वसंत बांगरे हे मध्यस्थी करण्यास गेले. वाद करू नकोस, शांत राहा असे समजावले, पण ऐकत नसल्याने त्यांनी भाच्याचा गालावर एक चापट पण मारली. त्यामुळे भाचा संतापला. त्याने मामाचा मानेवर बुक्कीचा प्रहार केला. त्यानंतर उपचार दरम्यान मामा बांगरे हे मरण पावल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. लोकसभेत संसद सदस्य म्हणून शपथ घेतल्यानंतर ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुसलमीन पक्षाचे प्रमुख नेते खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी जय पॅलेस्टाईन अशी घोषणा देऊन भारतीय संविधानातील तरतुदीचे उल्लंघन केले असल्याने त्यांचे संसद सदस्यत्व रद्द करावे अशी मागणी भाजपच्या नेत्या माजी खासदार नवनीत राणा यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्राद्वारे केली आहे. ओवेसी यांनी शपथ घेतल्यानंतर जय भीम, जय मीम, जय तेलंगणा, जय फिलिस्तीन अशी घोषणा दिली. त्यांनी घेतलेली अशी शपथ वादात सापडली आहे. भाजपच्या नेत्याने ओवेसी यांचे सदस्यत्व रद्दबाबत ठरवण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आज 2024-2025चा अतिरिक्त अर्थसंकल्प मांडला. मध्य प्रदेशातल्या लखपती दिदी या योजनेप्रमाणेच महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेची त्यांनी घोषणा केली. महिलांना केंद्रस्थानी ठेवून आपण प्रगतीची वाटचाल सुरू केली आहे, असं वक्तव्य देखील पवार यांनी यावेळी केलं. दरम्यान सरकारने महिलांसाठी योजना घोषित केल्यानंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख तथा विद्यमान परिषदेतील आमदार उद्धव ठाकरे यांनी तरुणांसाठी देखील एका योजनेची मागणी केली आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाचं कामकाज संपल्यानंतर विधान भवन परिसरात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संयुक्तपणे प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि जयंत पाटील या पत्रकार परिषदेला समोरे गेले. यावेळी ठाकरे यांनी राज्याच्या अर्थमंत्र्यांवर टीका केली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी 10व्यांदा अर्थसंकल्प सादर केला. त्यातील एक घोषणा वारकऱ्यांसाठीही करण्यात आली. 2024-25चा अतिरिक्त अर्थसंकल्प वारकऱ्यांसाठी महायुती सरकारने मोठी घोषणा केली आहे. अपेक्षेप्रमाणे प्रतिदिंडी निधीची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी अतिरिक्त बजेटमध्ये केली आहे. 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात पहिलीच तरतूद ही वारकऱ्यांसाठी करण्यात आली. देहू आळंदी पालखी मार्गावरील सर्व वारकऱ्यांचं आरोग्य तपासणी केली जाणार आहे. मोफत औषध दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करणार असल्याची घोषणा अजितदादांनी यावेळी केली. अजितदादांनी केलेल्या घोषणेमुळे वारकरी दिंड्यांना मोठा फायदा होईल. त्यांना आरोग्याची तपासणी करण्यात येणार असल्याने आणि मोफत औषध देणार असल्यानेही वारकऱ्यांनी मोठा दिलासा मिळाला आहे. अतिरिक्त अर्थसंकल्पातील घोषणेनुसार पेट्रोल व डिझेलवरील मूल्यवर्धित कर राज्यभरात समान करण्याच्या दृष्टीने बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरती सध्याचा कर 24 टक्क्यांवरून 21% प्रस्तावित करण्यात आला आहे. तसेच पेट्रोलच्या सध्याचा कर 26% अधिक प्रति लिटर 5 रुपये 12 पैसेवरून 25% अधिक प्रति लिटर 5 रुपये 12 पैसे करण्याचे प्रस्तावित केले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक तसेच उद्योग व व्यापार क्षेत्राला दिलासा मिळणार आहे. या बदलामुळे ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर अंदाजे 65 पैसे व डिझेलवरील दर अंदाजे 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहेत. स्वयंपाकासाठी वापरला जाणारा इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा अगदी जवळचा संबंध आहे. महिलांच्या आरोग्याच्या तक्रारी कमी करायच्या असतील तर त्यांना स्वच्छ इंधनाचा पुरवठा करणे ही आपली जबाबदारी आहे. LPG गॅसचा वापर त्या त्या दृष्टीने सर्वात सुरक्षित असा पर्याय मानला जातो. त्यामुळे त्याचा वापर वाढवला पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. गॅस सिलेंडर प्रत्येकाला परवडेल यासाठी पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मी जाहीर करत आहे, असं अजित पवार यावेळी म्हणाले.